प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर यांच्या वतीने आमदार श्री राजेश क्षीरसागर साहेब यांना निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यात दिनांक 5 एप्रिल ते एप्रिल 17 या दरम्यान जमावबंदी आदेश लागू असून प्रहार जनशक्ती पक्ष संस्थापक अध्यक्ष व माजी राज्यमंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू भाऊ कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव तसेच दिव्यांग पेन्शन 6000 रुपये मिळावी यासाठी दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी रात्री 12 वाजता महाराष्ट्र राज्यातील सर्व आमदारांच्या घरी टेंबा मशाल आंदोलनाचे आवाहन केले होते. त्या अनुषंगाने प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माननीय श्री समाधान हेगडकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन पार पडले. आंदोलनाची सुरुवात छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास व महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. नंतर पायी चालत माननीय आमदार श्री राजेश क्षीरसागर यांच्या निवासस्थानासमोर प्रहार सैनिक पोहोचले. मशाल ठिय्या आंदोलन करताना प्रहार सैनिकांनी आंदोलनस्थळ घोषणाबाजीने दणाणून सोडले. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आमदार श्री राजेश क्षीरसागर साहेब यांनी माननीय जिल्हाध्यक्ष श्री समाधान हेगडकर, शहर अध्यक्ष आशिष शिंदे, महिला शहर अध्यक्ष माधुरी मेत्रे, प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री देवदत्त माने यांच्या हस्ते निवेदन स्वीकारले. यावेळी आमदार साहेबांनी आदरणीय बच्चूभाऊंच्या कामाचे खूप कौतुक केले. तसेच यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाच्या मागण्या विधानसभेत मांडण्याचे आश्वासन दिले. निवेदन देतेवेळी हातकणंगले तालुकाध्यक्ष श्री सुनील शिंदे, जिल्हा समन्वयक श्री सागर कांबळे, जिल्हा संघटक श्री राजेश कारंडे, करवीर तालुकाध्यक्ष श्री आदित्य कांबळे, शहर सचिव उत्तम कुराडे, जिल्हा मीडिया प्रमुख श्री विकास गायकवाड, जिल्हा संपर्क प्रमुख श्री दादासो सुतार, श्री बशीर अता, आनंदा वाणी, प्रल्हाद माने, मार्तंड कांबळे, नजीर नदाफ, पांडुरंग गांगुर्डे, रामेश्वरी पारखे, रुपाली कांबळे, तबससुम मालदार, विनायक शेवाळे, अशोक पाटील, ऋषिकेश मासुर्ले, सुधीर मासुर्ले, संजय चव्हाण, बजरंग भोसले, जयकुमार शिरगुप्पे, अनिल बांदेकर, फारुख मुजावर, ऋतुराज कोळेकर, केदार धामणे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.